बारा क्रमांकाची वेरूळ येथील लेणी. आपण अगोदरच्या व्हिडिओत ग्राउंड आणि वरचा फ्लोअर त्या ठिकाणच्या मूर्त्या याचा व्हिडिओ घेतला आणि आता आपण सर्वात वरचा जो मजला आहे त्या ठिकाणी आलेले आहोत. आपण ह्या मूर्त्या पाहू शकता. बऱ्याच मूर्त्यांची मोडतोड झालेली दिसते आपल्याला. अतिशय सुंदर असं त्यांनी कोरलेल्या आहेत मूर्त्या. खालच्या दोन्ही ठिकाणच्या मूर्त्यांपेक्षा ह्या मूर्त्या अप्रतिम दिसत आहेत. इथे जे मुख्य मूर्ती आहे कोरलेली ती मध्ये आहे आणि समोर एक दार आहे, त्याला लॉक केलेला आहे. मध्ये अंधार असल्यामुळं थोडी स्पष्ट दिसणार नाही, पण दिसत आहे मूर्ती. या मोठ्या आकाराच्या ज्या मूर्त्या कोरलेल्या आहेत त्याच्यावर देखील त्यांनी कोरीव काम केलं, पण त्या मूर्त्या आकार साईज लहान आहे. साधारणतः प्रत्येक मूर्तीच्या ठिकाणी आपल्याला मोडतोड केलेली दिसत आहे.
अजिंठा वेरूळ येथील ज्या लेण्या आहेत अशा लेण्या, अशी कलाकृती काम आपल्याला जगात इतर कुठेही दिसत नाही. आता आपण अकरा, दहा, नऊ अशा पुढील लेण्याकडे जाणार आहोत.